Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये.
स्वतःचा मुलगा निवडून आणता आला नाही, आमचं माप काढू नका, बजरंग बाप्पांचा अजित दादांवर घणाघात. महाविकास आघाडीला मत म्हणजे पाकिस्तानला मत, नवनीत राणांची जहरी टीका. मोदींनी शरद पवारांना ऑफर नाही, सल्ला दिला, देवेंद्र फडणवीसांचं स्पष्टीकरण. श्रीगोंदा येथे विखेंच्या सभेत अवकाळी पावसाची हजेरी, नागरिकांनी घेतल्या खुर्च्या डोक्यावर. पाणीटंचाई विरोधात लासलगावात कडकडीत बंद, गावकऱ्यांचा प्रशासनाला गंभीर इशारा. अवैधरित्या जनावरांची वाहतूक करणारे वाहन उलटले, चार गायींचा दुर्दैवी मृत्यू, समृद्धीच्या एंट्री पॉईंटवरील घटना. लातूर कांदा निर्यात बंदी उठवताच मार्केटमध्ये आवक वाढली. शंकराचार्यांच्या हस्ते पुन्हा राम मंदिर प्राणप्रतिष्ठा होणार, नाना पटोले यांचं वक्तव्य. सांगलीच्या वाळवा तालुक्यातील कुरळ परिसरात झालेल्या वादळी वाऱ्यासह गारपिटीमुळे भाजीपाल्याचे अतोनात नुकसान. अजितदादांना चिठ्ठी देऊन बोलण्यास भाग पाडले, निलेश लंके यांचं वक्तव्य. भाजपची फेकू सरकार जाणार आणि काँग्रेसची सरकार येणार, विजय वडेट्टीवार यांचं वक्तव्य. पुण्यातील वाढती लोकसंख्या पाहता नवी मुंबईच्या धर्तीवर नवीन पुण्याची गरज, नितीन गडकरी यांचं वक्तव्य. छत्तीसगडमध्ये सुरक्षा दलाच्या जवानांची मोठी कारवाई, भीषण चकमकीत बारा माओवाद्यांना कंठस्थान. सर्व सत्ता साधन मोदींकडे, मग एकटे कसे? जे काँग्रेसनं निर्माण केले ते मोदींनी मित्रांना विकलं, प्रियंका गांधींचा हल्लाबोल. मोदी देशाचं नेतृत्व करत राहतील यात कन्फ्युजच नाही, अजित शहा यांचा केजरीवालांवर पलटवार. शांतिगिरी महाराजांनी महायुतीचा विजय अवघड केलाय, अभिजित पानसे यांचं वक्तव्य. भाजप पुन्हा जिंकला तर उद्धव ठाकरे तुरुंगात जातील, केजरीवालांचा गंभीर आरोप. शिवाजी महाराजांचा विचार घेऊन मनोज जरांगे पुढे येत असतील तर आपण सहकार्य करावं, शरद पवार यांचं वक्तव्य. मोदी सत्तेत आल्यास उद्धव ठाकरेंसह बडे नेते जेलमध्ये जाणार, अरविंद केजरीवाल यांच्या दाव्याने खळबळ. नोटांनी भरलेली छोटा हत्ती उलटला, सात कोटींची रक्कम पकडली रस्त्यावर, आंध्र प्रदेशमधील घटना.
शिल्पा शेट्टी कुटुंबासह चारधाम यात्रेवर केदारनाथांचे दर्शन घेतलंय. गुरुचरण बेपत्ता प्रकरणासाठी तारक मेहताच्या सेटवर दिल्ली पोलीस, सह कलाकारांना विचारले प्रश्न. करीना कपूर कायद्याच्या कचाट्यात, स्वतःच्या पुस्तकाच्या नावात बायबलचा उल्लेख, कोर्टाकडून नोटीस जारी. अभिनेत्री लैला खानचा सावत्र वडिलांनीच केला खून, मुंबई सत्र न्यायालयाचा निकाल.
सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.